You're watching Ahmednagar City Channel.
कोपरगाव शहरामध्ये गावठी कट्टा बाळगणारा इसम ताब्यात, एक लाख अडुसष्ट हजार किमतीचे मुद्देमालासह एक गावठी कट्टा आणि तीन जिवंत काडतूस जप्त. स्थानिक गुन्हे शाखा ahmednagarची कारवाई. माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्र व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार संतोष लोंढे, प्रशांत राठोड, संतोष खैरे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर, प्रमोद जाधव, आकाश काळे यांचं पथक तयार करून जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारं याबाबत माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत अत्यावश्यक सूचना देऊन पथक रवाना केलं. वरील तपास पथक कोपरगाव शहरामध्ये अवैध हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदारांकडून इसम नामे शरद गोटीराम फुलारे, राहणार पोहेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा ahmednagar हा hotel J D biryani house, Yeola नाका, कोपरगाव या ठिकाणी कब्जात विनापरवाना बेकायदेशीरपणे गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन आलेला असल्याची बातमी मिळाली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी बातमीची हकीकत तपास पथकास कळवून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पथकानं hotel J D biryani house, Yeola नाका, कोपरगाव या ठिकाणी जाऊन सापळा लावून आरोपी नामे शरद गोटीराम फुलारे, राहणार पोहेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा ahmednagar यास ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या इसमाची पंचासमक्ष अंगझडती घेता आरोपीच्या ताब्यातून तीस हजार किमतीचा एक गावठी पिस्तल, तीन हजार किमतीचे तीन जिवंत काडतुसे, एक लाख वीस हजार रुपये किमतीची बजाज पल्सर मोटरसायकल आणि पंधरा हजार रुपये किमतीचा मोबाईल अशा एकूण एक लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाकडे बारकाईने चौकशी करता आरोपीनं कोपरगाव, संगमनेर आणि नाशिक शहरात गुन्हे केल्याची माहिती दिल्यानं त्यावरून गुन्हे अभिलेख पडताळणी करता तीन गुन्हे उघडकीस आले.